साहेब जर आज म्हणजे लवकर असतं किंवा आज टायमापर्यंत जर थांबले असते, साहेबांनी या कणाचा कणाचा आणि पै पैचा हिशोब करून किती दर निघतोय याचा अभ्यास करूनच त्यांना हिशोब मागणार होते. परंतु आपण इथं चळवळीला म्हणावाशी शेतकऱ्यांची तडजोड हो साथ मिळत नाही, म्हणून आपण कुठं एक तडजोड म्हणून 3000 रुपयाचा जी आपण मार्ग अवलंबला 3000 3100 पर्यंतचा एक ही करून, त्यामुळं आम्ही या उपोषणकर्त्याची तब्येत खालावत असल्यामुळं आपण हा कुठं मार्ग घ्यायला लागलेलो होतो. परंतु साहेब येणार आहे म्हटल्यानंतर रात्रीच ज्या कारखान्यावर आम्ही आंदोलन, बघा आमचा विठ्ठल असू द्या नाहीतर बबनदादा शिंदेचा असू द्या, विठ्ठल कारखान्याला सुद्धा आम्ही विनंती केली होती, पण आमदार साहेब तिकडे अधिवेशनात गुंतले होते. त्यांना सुद्धा मी सांगत होतो, खाजगीमध्ये चर्चा केली होती की तुम्ही 3000च्या पुढे थोडं कुठं दर काढा, आम्हाला चळवळ म्हणून अडचण येते आणि आम्हाला व्यक्तिगत टॅग लागतो या विठ्ठल सहकारीमुळं. मी सचिन पाटलांना ठरवलं या की चळवळीत काम करत असताना कुणाच्या सजवा जवळ जायचं नाही. मी कालच पत्र तयार केले साहेब, राजू साहेब संचालक पदाच्या राजीनामाचा. मला तो काम करायचं नाही, नाही नाही, मला चळवळीत काम करत असताना मला सचिन पाटलाला जो व्यक्तिगत त्रास झाला, व्यक्तिगत टीका आमच्यावर झाली, या कारखान्याचा कुठलाही चहाच्या सुद्धा मी देत नसताना जर टीका करून घ्यायची असेल तर आम्हाला इथे काम करायचं नाही. हे साहेब आता एकच सांगतो, मला अजिबात काम करायचं नाही. इथे MD साहेब आहेत, मला ह्या संचालक पदाचा राजीनामा द्यायचा आहे.
आज विठ्ठल कारखान्याच्या एमडींना तानाजी काका आणि माझा राजू शेट्टी साहेब व रविकांत तुपकर सर्व शेतकरी आमच्या उपोषणकर्त्याच्या साक्षीनं आम्ही राजीनामा देत आहे.